नमस्कार मंडळी, मी प्रणिता तुमचं भटकंती विथ चव्हाण कपलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आणि माझ्या मागे बघतायत तो आमच्या चॅनलचा स्टिकर आम्ही गाडीच्या मागे लावलेला, bhatkantiwithchavancouple, उलटा दिसत असेल. सो खूप मस्त वाटत होतं. तर तुम्ही कधी बघितलात आणि सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. सो आमचे कोकणातले व्हिडिओज तुम्ही सर्वांनी बघितलेच असाल आणि त्या गणपती विसर्जनानंतरचा हा पहिलाच व्हिडिओ आहे. आणि आज शनिवार असल्याकारणाने आम्ही मोस्टली शनी मंदिरात जातो आणि तिथेच जाताना अजून एक मंदिर आहे जे खूप सुंदर आहे, तर ते आम्हाला एक्सप्लोअर करायचं होतं. सो आज तुम्ही आमच्यासोबत आहात, तर बघूया आज काय काय घडतंय. मंडळी, आत्ता आम्ही आलो आहोत गॅरेजमध्ये आणि तुम्हाला माहिती आहे गाडीचं काम म्हणजे गाडी फिरवायची म्हणजे काम निघतंच काय ना काय. सो आमचं जरा गिअर नीट पडत नव्हते, तर वैभव गेलाय मेकॅनिककडे, येईलच आता. आता इथून मला असं वाटतं सनसेटमध्येच आपल्याला ते मंदिर बघायला मिळेल, ज्याचा व्ह्यू खूपच सुंदर असणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा. मंडळी, आपण आपल्या हिडन टेम्पलकडे पोहोचलो आहे. ॲक्च्युली हे हिडन नाही आहे, हे माहिती असेल पण काही जणांना. सो हा गेट आहे, माझ्या मागे बघतायत तो. आणि इथून <coughs> सॉरी, इथून पुढे आहे तो भुईगाव रोड आहे, जिथे तुम्ही shreeswamisamarth मठ आणि भुईगाव बीच किंवा shanimandir अशा ठिकाणी जाऊ शकता. सो मी एक क्विक व्ह्यू देते. सो इथे मंडळी, इथे मंदिराची वेळ दिली आहे की सोमवार ते रविवार आहे, सकाळी 7 ते 8 आणि संध्याकाळी 4:15 ते 7 अशा प्रकारचं आहे. सो त्याच वेळेत तुम्ही येऊ शकता, नाहीतर गेट बंद असतो.
सो मंडळी हे बघा, रनिंग चालू आहे काही जणांची आणि इथे सोबत व्ह्यू पण बघा काय भारी आहे. आणि हा कॉन्क्रीटचा रोड आहे चालायचा. सो झाडच झाडं, जंगल सफारी वाटते मला तर. खूपच मस्त, खूपच छान.
तरी प्रत्येक वेळी आपण बघायचो जाताना.
हा म्हणजे आपण जाताना तर बघायचोच.
आज
सो मंडळी आम्ही ते बघा मागून सुरुवात केलेली आणि आता हे चढतोय. ॲक्च्युली सरळ रस्ता आहे पण थोडासा असा वरती आहे, त्याच्यामुळे चढतोय. आणि आम्ही हे शनी मंदिरात जायचो तेव्हा हे मंदिर नेहमी लागायचं आम्हाला. सो कधीपासून यायचं होतं आणि आता ती वेळ आली आहे. सो इथून पण हा ना.
गाडी वरपर्यंत गेली पाहिजे त्या.
सो हा बघा, हा अशा प्रकारचा रोड आहे, किती छान वाटतंय.
छत्री घे, पाय घसरणार इथे, खडीवर ना चाल. चप्पल पण तुझी चांगली आहे.
सो मंडळी हे बघा, अशा प्रकारचं जंगल सफारीवाला रोड आहे. वैभव कसं वाटतंय?
जुनी तर वरून खूप चांगला
सो व्ह्यू बघा. हा ॲक्च्युली वरून खूप छान दिसेल. तर आम्ही इथून असं आता तरी वरती चाललोय आणि त्यात या रस्त्यावर शेवाळ आहे, सो पाय पण मध्ये मध्ये घसरला जातोय, तर त्याच्यामुळे थोडं स्लो चालतोय. सुपारीची वगैरे झाडं आहेत, खूप मस्त वाटतंय आणि मेंटेन पण खूप छान केलंय. किती किलोमीटर असेल?
परत इथून
सो मंडळी हे बघा, आम्ही अजून पोहोचलो नाही आहेत पण तरी व्ह्यू बघा काय भारी आहे, काय छान.
खूपच मस्त. आणि आता अजूनही आपल्याला वरती जायचं आहे, वरती अजून छान व्ह्यू भेटेल आणि तिथे वैभव वाट बघतोय. सो मंडळी फायनली चालत चालत मंदिरसुद्धा आलंय आणि हे झाड बघा ना काय भारी, किती मजबूत वाटतंय, खूपच छान. आणि हे दत्त मंदिर आहे, खूप सुंदर, खूपच छान. सो फायनली आपण पोहोचलेलो आहोत दत्त मंदिरात. आणि हे मंडळी आमचं दर्शन खूपच छान झालं आणि आतमध्ये फोटोशूट वगैरे काही अलाउड नाही आहे, तिथे ऑलरेडी पोस्टर लावून ठेवलेलं, तरीही आम्ही परमिशन घेतलेली की असं करू शकतो का, पण त्यांनी आम्हाला पोस्टर दाखवला. सो खूप छान मूर्ती आहे आणि मस्त मंदिर आहे आणि मोस्टली इथे व्ह्यू खूपच छान आहे माझ्या मागे. सो मी तुम्हाला ते व्ह्यू वगैरे दाखवेनच, पण खरंच खूप छान वाटलं, मस्त. हे बघा पूर्ण हिरवळ आहे, पूर्ण हिरवळ आहे माझ्या मागे. सो वैभव बघा फोटोशूट करतोय आणि हिरवळ बघा सगळीकडे. तिथे गाव आहे आणि या साईडला शहर आहे भाईंदर. सो हा एरिया vasai गिरीज इथे आहे, तर तुम्ही सर्च मारून सुद्धा येऊ शकता.
सो मंडळी, अशा पद्धतीने निसर्ग बघायला जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की या दत्त मंदिराला तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि हे vasai वेस्टला गिरीज या एरियामध्ये आहे. जर तुम्ही सर्च जरी केलं तरी ते तुम्हाला लोकेशन नक्की सापडेल, कारण ऑन the vetch आहे. तर होप सो तुम्हाला हे मंदिर आवडेल आणि आमचा व्लॉग अजूनही मी कंटिन्यू करते, बट या मंदिरासाठी आज आम्ही स्पेशली आलो आहोत आणि खूप छान वाटतंय. माझ्या मागे बघतायत तर पूर्ण हिरवळ आहे आणि मी जस्ट व्ह्यूचा आनंद घेते. सो होप सो तुम्हाला पण मजा येतच असेल. मंडळी, हे बघा, इथून खाली सुद्धा उतरायला आहे. या हा. सो मंडळी, आता आम्ही परतीच्या वाटेला चाललोय. आणि तर मंडळी, जर तुम्हाला इथे यायला आवडत असेल आणि त्यांनी खूप छान असा सुंदर असा रस्ता केलाय आणि साईडने मस्त झाडं झुडपं आहेत, तर चालायला पण खूप छान वाटतं आणि खूप क्लीन सुद्धा आहे, हे सगळं स्वच्छ ठेवलंय. तर नक्की तुम्ही व्हिजिट करू शकता.
प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे त्यांची, तिथे घर ते बघ तिकडे.
ते बघा, अच्छा आतमध्ये. सो मंडळी, हे बघा, काजूचं झाड बघा केवढं मोठं आहे. मोस्टली काजूच्या बागेत तुम्ही बघत असाल की छोटी छोटी झाडं असतात. आता हे बघा किती पसरलं एकदम, एवढं मोठं आहे, किती छान.
सो मंडळी, dattamandir आपलं एक्सप्लोअर करून झालेलं आहे आणि आता आम्ही चालत चालतच निघालेलो आणि सोबतच एक दोन रील केल्यात, तर ते तुम्ही नक्की माझ्या Instagramवर बघा, मी माझा नक्की चॅनल ID देईन. आणि आता इथूनच मी तुम्हाला सांगितलेलं की इथूनच shanimandir आहे, जिथे आम्ही मोस्टली शनिवारी जातोच जातो. तर आत्तासुद्धा, आता जर आम्हाला इथे जास्त वेळ गेला असता तर आम्ही थोडं आजच्यासाठी स्किप केलं असतं, पण आत्ता आम्ही चाललेलो आहोत, एवढा पण काळोख नाही झालाय. सो आता shanimandir जाऊया. सो मंडळी, आपण आता शनी मंदिरात आलेलो आहोत आणि मी ऑलरेडी शनी मंदिराचा व्लॉग टाकलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर इन डिटेल आहे तो, तुम्ही बघू शकता, फेमस shanimandir करून. आणि आत्ता मी तुम्हाला एक क्विक व्ह्यू नक्की देते. सो हे बघा, अशी आम्ही एंट्री करताच हे ताट घेतलंय आणि आता इथून असं चालत चालत जायचंय. हा गार्डन एरिया आहे. सो एरिया खूपच छान आहे. इथे ट्री हाऊस बनवलाय मस्तपैकी. आणि हे बघा shanimandir. सो इथे जाणारच आहोत. हो, हे बघा इथे प्रसाद पण किती हेल्दी असतो. इथे बॉइल्ड शेंगदाणे आहेत मस्तपैकी फोडणी देऊन ना, टेस्टी लागतात ना, टेस्टी ना. आणि हे खूप हेल्दी आहे, बरोबर ना.
सो मंडळी अशा प्रकारे आपलं
रुको जरा, सबर करो, बोला.
सो मंडळी अशा प्रकारे आपलं आता शनी मंदिरातलं दर्शन झालेलं आहे आणि इथे कॅन्टीन एरियासुद्धा आहे. तर मी जे काही मी बोलले की शनी मंदिराच्या व्हिडिओमध्ये सगळं इन डिटेल दाखवलं आहे. तर आता इथून आपण पुढे जातोय, तर बघूया आता घराच्या दिशेने जातोय आणि पाऊससुद्धा भरलेला आहे आणि काळोखसुद्धा झालेला आहे, त्याच्यामुळे मच्छर चावते आणि इथे ग्रीनरी, जिथे ग्रीनरी तिथे मच्छर तर असतातच. सो आता आम्ही इथून लगेच निघतोय आणि आता तुम्ही सुद्धा सोबत आहात. तर वैभव गेला स्टिकर विचारायला आणि इथेच vasaiची खाऊ गल्ली सुद्धा आहे, तर आम्ही तिथे थोडाफार नाश्ता करू आणि मग घरी जाऊ. सो मंडळी ही आहे vasaiची खाऊ गल्ली आणि पूर्ण पुढपर्यंत आहे ॲक्च्युली ती. आता ही इथून स्टार्ट झाली ती पूर्ण चालत चालत पुढपर्यंत. इथे तुम्हाला चाट, जे काही सँडविच आणि चायनीज असे म्हणजे वेगवेगळे पाणीपुरी वगैरे असं सगळं भेटेल.
पावभाजी फेमस.
पावभाजी फेमस ना, हा ॲक्च्युली पावभाजी फेमस. तुम्ही कधी इथे आलात ना तर सगळ्यांची पावभाजी सेमच लागते, पण ती जी टेस्ट आहे ना तर ती कुठेच मिळणार नाही असं मला तरी वाटतं. सो खूप छान. मंडळी आपला आता खाऊ गल्लीत थोडाफार नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत.
मारली.
आणि तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि अशाच चांगल्या चांगल्या व्लॉगसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.